श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदीची मेघ डंबरी बसवण्यात आली श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यात मेघ डंबरीचं काम पूर्ण झालेलं आहे आज मध्यरात्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात देखील मेघ भंडरी बसवण्यात येणार आहे आज श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीच्या मेघ डंबरीचे काम परिपूर्ण झालेले आहे ही संपूर्ण मेघ डंबरी सागवानी लाकडाची आ, कबीर महाराज मठ व फडाचे मालक श्री हरिभक्तिपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अर्पण केलेली आहे व याला संपूर्ण चांदी नांदेडचे युवा दानशूर सुमित गणपतराव मोर्गे यांनी दिलेली आहे ही चांदी श्री विठ्ठलाकडे एकूण एकशे तीस किलो व माता रुक्मिणीकडे नव्वद किलो लावलेली आहे व दोन्हीची किंमत दोन कोटी पंचेचाळीस लाख इतकी देणगी मोरगे सुमित मोरगे परिवारानं दिलेली आहे व याचे काम पंढरपुरातील झवेरी काका यांच्या मार्गदर्शनाखाली झवेरी ज्वेलर्सच्या वतीनं व पुण्यातील रासने परिवाराच्या रासने ज्वेलर्सच्या वतीनं झालेले आहे व मनीष व कृष्णा जांगड यांच्या कलाकृतीनं ही संपूर्ण मेघडंबरी नटलेली आहे ही एकूण मेघडंबरी साडेआठ फुटाची अशी मेघडंबरी आहे ही मेघडंबरी चौदा दिवसात परिपूर्ण केलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की इतक्या अल्पावधीत केवळ श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या कृपेनंच हे काम करणं आम्हाला शक्य झालं आहे अतिशय देखणी व सुरेख मेघडबरी केलेली आहे मी कबीर महाराज फड असेल आमचे मोरगे परि परिवार असेल आणि संपूर्ण याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य व मदत केलेली आहे त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो